स्वागत आहे शेतकरी मित्रांनो तुमचं या व्हिडिओमध्ये, जिथे आपण चेक करतो टोमॅटोचे रेट. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की शेवटी आपण चक्री देशी टोमॅटो रेट बघणार आहोत. तर त्याला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सांगायला गेलं तर आज नऊ ऑगस्ट नागपंचमीचा दिवस आहे, आवक कमी आहे, तर रेट कसे राहतील आज बघणार आहोत मित्रांनो आपण. तर सुरुवात करूया. हे बघा, अशा प्रकारे मित्रांनो तीनशे एक्क्याऐंशी रुपये मीडियम माल गेलेला आहे. आणि हे बघू शकता परत तुम्ही मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा माल चारशे एक रुपये असा जाते. म्हणजे मार्केट जे काल चालू होतं तेच मार्केट आज वाटत आहे मित्रांनो. हा पण चारशे एक रुपयानेच गेलेला आहे. अजून आपण पुढे टोमॅटो बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा तुम्ही, कारण की शेवटी आपण चक्रीचीही रेट बघणार आहोत. आता सध्या आपण हे अंडाकृतीची रेट बघतो मित्रांनो तुमच्या पुढे. तर बघू शकता हा एकदम क्वालिटीचा माल बघा, की सुंदर क्वालिटी आणि साईज पण जबरदस्त, चारशे अकरा रुपयाने हा गेलेला आहे मित्रांनो. आणि हे जे तुम्हाला रेट सांगत आहे मित्रांनो, मी डायरेक्ट गाळ्यावर खाली व्हायचे रेट सांगत आहे, जे लिला होता जे पावती करतात ते रेट सांगत नाही आहे. त्याच्यामुळे बघा चारशे एकवीस रुपयाने क्वालिटीचा माल आहे. तुम्हाला जरी रेट कमी वाटत असतील पण हे डायरेक्ट खाली व्हायचे रेट सांगतोय तुम्हाला मित्रांनो मी, त्याच्यामुळं बघत राहा. शेवटी आपण चक्री देशी टोमॅटो साहोचे रेट बघणार आहोत, तोपर्यंत बघूया अंडाकृती कसं कसं जातं आहे. हे बघा, हा चारशे एकवीस रुपयाने साईजमधला माल गेलेला आहे. अजून आपण अजून चांगले माल बघणार आहोत साईजमधले जे चांगले गेलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला कळेल की आज मार्केट हायेस्ट किती चाललं आहे. पण सांगायला गेलं मित्रांनो, चारशे ते साडेचारशेमध्येच मार्केट आज जाते, जे कालच्या सारखं जातो तेच मार्केट जाते. जरी आज आवक कमी, बघा किती कमी आवक, दोनच लाईनी फक्त आवक कमी आहे तरी पण रेट कमीच जाते मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही, परत एकदा आपण एका परत गाडीवर आलो आहे आणि चेक करतोय. तर हा चारशे एक्केचाळीस गेलेला आहे मित्रांनो. तर साडेचारशेच सांगायला गेलं तर आजचं टॉपचं मार्केट होतं आणि आवक तुम्ही बघितलीच. हे बघा, अजून बघूया आपण हळूहळू. हा साडेतीनशे पावणे चारशे असाच गेलेला आहे. आणि अजून बघणार आहोत आपण. शेतकरी मित्र जास्त रेट मिळण्याची जी अपेक्षा आहे त्याच्यामुळे शेतकरी मित्र खूप थांबलेले आहे तिथे. पण मित्रांनो रेट काय सांगावं, जे चालू आहे तेच चालू आहे. अतिशय कमी मार्केटने म्हणता येणार, पण काही गेल्या दिवसापेक्षा मार्केट कमी झालेलं आहे आणि आज आवक खरंच कमी होती. हे बघा, हा माल पावणे चारशे चारशे एकपर्यंत जातोय, जो मीडियम माल आहे. आणि हा जो चांगला माल आहे मित्रांनो तो बघू शकतो, चांगला माल जो चारशे एक्केचाळीसपर्यंत जाते. तर अशा प्रकारे आज मार्केट होतं मित्रांनो. आणि चक्री देशी टोमॅटो दाखवतो तुम्हाला मी, हे बघा. तर हा चक्री देशी टोमॅटो साहो आहे, चारशे अकरा रुपये. हा मित्रांनो आठव्या नवव्या तोड्यातील माल आहे, बघू शकता तुम्ही. आणि साईज बघू शकता. हा दुसरा दुसऱ्या गाडीवर आपण आलो होतो आणि हा दुसऱ्या तिसऱ्या तोड्यातील माल होता, चारशे एकतीस रुपये गेलेला आहे मित्रांनो हा साहो.
आणि अजून साहोचे रेट वाढतील, फक्त पंधरा ऑगस्टपर्यंत आपल्याला थांबावं लागेल मित्रांनो. व्यापारी पण वाढणार आहे पिंपळगावला, पण तोपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. थोडीशी व्यापारी कमी आहे त्याच्यामुळे, पण पाहिजे तशी समाधानकारक रेट जाते मित्रांनो. हे बघा, थोडासा शेवटच्या तोड्यातील माल आहे, आता आठव्या नवव्या तोड्यातील माल, पण साईज बघा चारशे एक रुपयाने खाली झालेला आहे मित्रांनो. जिथे आठव्या नवव्या तोड्यातील मीडियम माल हे तीनशे एक्क्याऐंशी आणि पावणे चारशेपर्यंत जाते, ते साहो आठव्या नवव्यातील चारशे एक रुपयाने जाते. हा फरक आपण साहोचा इथं बघितलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आज मार्केट होतं. उद्या परत तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल जेव्हा मार्केट वाढेल तेव्हा. तर अशा प्रकारे आज मार्केट होतं मित्रांनो. तर एवढं सांगू इच्छितो की अजून मार्केट वाढेल अशी आशा आहे. तर जसं मार्केट वाढेल तसंच आपण अजूनही व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत राहू. काही चुकीचं वाटेल तर कमेंटमध्ये सांगत जा बिंदासमध्ये. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.